pandharpur मधील हे बसस्टँड सगळ्यात मोठं आहे बरं का. हे महाराष्ट्रामधलं एक नंबरचं स्टँड आहे सोलापूर जिल्ह्यामधलं. तरी पण जेव्हा आषाढी वारी येते तेव्हा हे स्टँड बंद केलं जातं. का तर इतकी गर्दी असते ना की इथं गाड्या आतमध्ये येऊच शकत नाही. ह्याच्यापेक्षा डबल टिबल चोबल हे समोर बिल्डिंग दिसते तुम्हाला, ह्याच्या पाठीमागं चंद्रभागा ST stand बसस्थानक खूप मोठं झालेलं आहे. ते तुम्हाला मी एकदा व्हिडिओमध्ये दावेल, पण सध्या तुम्ही हे pandharpur चं स्टँड बघू शकता. इतकं मोठं आहे तरी पण हे आषाढी वारीमध्ये कमी पडतं आणि हे बंद करतात आणि स्टँड इथून बाहेर नेतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशीच इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल pandharpur विषयी, अजून कोणत्याही स्टेटविषयी, राज्याविषयी, तालुक्याविषयी, तर आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.